साहेब, या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती पहिली समस्या म्हणजे व्यापारी बांधवांची. व्यापारी बांधव जे आहेत माझ्या प्रभागामध्ये, कोण राशन विकते, कोण इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये वस्तू विकते, कोण बेकरीची दुकान आहे, कोण भाजीपाला विकते. तर ह्या लोकांसाठी आता ऑनलाईन जी भांडवलशाही कंपनी जी लोणावळा शहरामध्ये आलेली आहे, त्या ऑनलाईन भांडवलशाही कंपन्यांमुळे ह्यांचा बिझनेस आता कुठंतरी थांबलेला आहे. 50% ह्यांचा बिझनेस थांबलेला आहे. त्याच्यामुळं ह्यांच्याशी गाठीभेट करताना त्यांनी मला सांगितलं की फिरोज भाऊ, ही ऑनलाईन जी भांडवलशाही कंपनी लोणावळा शहरात आलेली आहे, त्याच्यामुळं आमची दुकानं बंद व्हायची वेळ आलेली आहेत. तुम्ही आम्हाला मदत करा, हा प्रश्न उभा करा, तुम्ही एक आंदोलनकारक व्यक्ती आहेत. तर मी त्यांना विश्वास दिला आहे की मी येत्या काळात मी नगरसेवक होणारच, पण मी झालो तर पहिले मी ऑनलाईन कंपनीच्या विरोधात आवाज उचलणार. मी प्रथमतः माझ्या नगर जे प्रभागातल्या महिला आहेत, ज्या विधवा महिला आहेत, ज्या अपंग व्यक्तिमत्व आहेत, मी अशा लोकांना पहिले तर महिला लोकांना मोफत शिलाई क्लास करून फॅशन डिझायनरचा कोर्स मी त्यांना उपलब्ध करून देणार आहेत, जेणेकरून त्यांच्या हाताला रोजगार मिळेल.
काम मिळेल.
त्याच्यानंतर ब्युटी पार्लरचा कोर्स असतो, त्याच्यासाठी शिक्षणाची अट नाही, असे कोर्सेस मी त्यांना उपलब्ध करून देणार, ज्याच्यामुळे त्यांच्या घराची गरिबी दूर होईल. तरुणांना रोजगार कसा मिळेल, तसेच टपरी जी आहेत लोणावळा नगरपालिकेतून तरुणांना व इथल्या माता भगिनींना आपण कशा प्रकारे नगरपालिकेतून टपरी एखादी कुठंतरी अतिक्रमणची जागा नसेल, कुठंतरी नगरपालिकेची जागा असेल, अशा ठिकाणी मी त्यांना टपरी टाकून देणार आणि त्यांच्या हाताला त्यांच्या घराला उपासमारी कशी दूर होईल, त्यांना कसं काम मिळेल याच्यासाठी मी काम करणार. आणि
नमस्कार. मावळ चौफेर चर्चा या मावळ वार्ताच्या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं मी प्रदीप वाडेकर हार्दिक स्वागत करतो. समाजाला आपण काहीतरी देणं लागतो ही भावना आता प्रत्येक तरुणाच्या मनात येऊ लागली आहे. समाजासाठी काहीतरी करावं, आपल्या गावासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या विभागासाठी काहीतरी कुठेतरी अन्यायाला वाचा फोडावी आणि काहीतरी यांच्यासाठी करावी ही भावना आता तरुणांच्या मनात येऊ लागली. अनेक तरुण आता या समाजकार्यात उतरू लागलेत आणि हळूहळू आता राजकारणात सुद्धा येऊ लागलेत. असाच एक प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेणारा, प्रत्येक आंदोलनात सहभाग घेणारा लोणावळ्यातला तरुण कार्यकर्ता फिरोज शेख यांच्याशी आपण चर्चा करणार मावळ चौफेर चर्चाच्या माध्यमातून. माझ्यासोबत आहेत फिरोज शेख. नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुम्हाला आम्ही बघतो नेहमी प्रत्येक कार्यक्रमात लोणावळ्याच्या आहेत तुम्ही, प्रत्येक आंदोलनात आहेत, प्रत्येक कुठलाही असो कार्यक्रम तुम्ही दिसता आणि पुढाकार घेतलेला असतो. तर ही किती वर्ष तुमचं आता हे समाजकार्य चालू आहे, आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
मी जवळजवळ 15 वर्ष झाले समाजकारण राजकारणामध्ये मी आहे. मी ह्या समाजकारण राजकारणामधून अनेक पक्षामध्ये मी कामं करून मी अनेक लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत. अनेक लोकांना नोकरीसाठी, अनेक विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यामध्ये फी माफीसाठी, अनेक लोकांना दवाखान्यासाठी, ॲम्ब्युलन्ससाठी किंवा रुग्णालयामध्ये फी कुठं कमी पैसे लागत असेल तर ते भरण्यासाठी अनेक उपक्रम मी माझ्या आयुष्यात राबविलेले आहेत.
फिरोज साहेब, आता सध्या वातावरण तर आहे निवडणुकीचं, राजकीय वातावरण आहे. मला असं कळालं तुम्ही सुद्धा इच्छुक आहात, तुम्ही सुद्धा उमेदवारी अर्ज भरलाय म्हणून प्रभाग क्रमांक 9मधून, तर कशी तुमची वाटचाल आहे, तुम्हाला काय प्रतिसाद आहे?
साहेब, हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 9, हा माझ्या परिचित म्हणजे ही माझी जन्मभूमी, ही माझी ओळख आहे, हे माझं अस्तित्व आहे. हा जो प्रभाग आहे, व्यापारी समाज, मुस्लिम समाज, माझा मराठा बांधव माझ्या घराच्या बाजूलाच आहे, रोहिदास समाज, मातंग समाज, वाल्मिकी समाज, ह्या समाजामध्ये मी लहानपणापासून उठणं बसणं, प्रत्येक जी जयंती होती त्या जयंतीमध्ये मी जाणं, त्याच्यामध्ये मी कामं करणं, नंतर लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांच्यासाठी मी आंदोलनामध्ये राहणं, त्याच्यामुळं मला चांगला लोकांचा प्रतिसाद आहे आणि मला असं दिसून येत आहे की मी जवळजवळ 100% माझा विजय होणार आहे.
तुम्ही ज्या विभागात आहेत, प्रभागात आहेत, प्रभाग क्रमांक 9, यामध्ये मला असं वाटतं बऱ्याच समस्या असतील किंवा आहेत. काय समस्या तिथे?
साहेब, ह्या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या आहे ती पहिली समस्या म्हणजे व्यापारी बांधवांची. व्यापारी बांधव जे आहेत माझ्या प्रभागामध्ये, कोण राशन विकते, कोण इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये वस्तू विकते, कोण बेकरीची दुकान आहे, कोण भाजीपाला विकते.
दुकान.
तर ह्या लोकांसाठी आता ऑनलाईन जी भांडवलशाही कंपनी जी लोणावळा शहरामध्ये आलेली आहे, त्या ऑनलाईन भांडवलशाही कंपन्यांमुळे ह्यांचा बिझनेस आता कुठंतरी थांबलेला आहे. 50% ह्यांचा बिझनेस थांबलेला आहे. त्याच्यामुळं ह्यांच्याशी गाठीभेट करताना त्यांनी मला सांगितलं की फिरोज भाऊ, ही ऑनलाईन जी भांडवलशाही कंपनी लोणावळा शहरात आलेली आहे, त्याच्यामुळं आमची दुकानं बंद व्हायची वेळ आलेली आहेत, तुम्ही आम्हाला मदत करा, हा प्रश्न उभा करा, तुम्ही एक आंदोलनकारक व्यक्ती आहेत. तर मी त्यांना विश्वास दिला आहे की मी येत्या काळात मी नगरसेवक होणारच, पण मी झालो तर पहिले मी ऑनलाईन कंपनीच्या विरोधात आवाज उचलणार. दुसरा माझा हा जो भाग आहे, इथं अनेक माता भगिनी आहेत ज्यांना रोजगार नाही, ज्यांच्या हाताला काम नाही, जे आज पण धुनी भांडीचं काम करतात. साहेब, मी पण गरिबीमधून आयुष्य जगले, मला माहिती आहे गरिबी काय असते. तर ह्या प्रभागात रोजगार नाही, कुणाला कामं नाही, हे खूप मोठी समस्या आहेत. तरुणांना इथं व्यायामशाळा नाहीत, तरुणांना इथं हाताला काम नाहीत आणि इथं कोणच नेता नाही की जो लिडरशिप घेऊन ह्यांच्या समस्या पूर्ण करू शकतो, ह्यांचे स्वप्न पूर्ण करू शकतो. माझ्या प्रभागात एक पण नेता, एक पण लीडर नाहीत आणि मागच्या काळात अनेक वर्ष झाले लोकप्रतिनिधींनी इथं गाठ भेट दिलेली नाही.
नाही, हा रोजगाराचा एक प्रश्न आहे जे तुम्ही घेणार आहात, चांगला, तुम्हाला शुभेच्छा. पण विशेषतः या भागामध्ये या प्रभागामध्ये जास्त करून आम्ही पाहिले की अरुंद रस्ते आहेत सगळे, ट्रॅफिक जाम होतं, पार्किंगची अजिबात व्यवस्था नाही आहे आणि कुणाला बसायला उठायला कोणी मैदान नाही आहे किंवा सांस्कृतिक केंद्र नाही किंवा असं काही नाहीच आहे या ठिकाणी, तर तशी काही व्यवस्था व्हावं असं तुम्हाला वाटत नाही का?
साहेब, तुम्ही चांगला प्रश्न विचार, 100% झालं पाहिजे. आमच्या प्रभागामध्ये रस्ते खूप अरुंद आहेत. त्या रस्त्याला वाढवण्यासाठी आपण इथनं प्रयत्न केले तर 100% पूर्ण होईल. आमच्या इथं व्यायामशाळा नाही, तर तरुणांना मी येत्या येत्या काळामध्ये व्यायामशाळा पण जी आहे त्यांना चांगली बांधून देण्याची मी प्रयत्न करणारच आहेत. गार्डन आहे, त्या गार्डनच्या समस्या आहेत. इथं आम्हाला बगीचा नाही, गार्डन नाही. त्या गार्डन एक चांगलं नगरपालिकेच्या माध्यमातून इथं झालं पाहिजे, त्याच्यासाठी पण प्रयत्न करणार आहेत. ही समस्या मला सगळ्यांनी येऊन सांगितली आहेत, ती समस्या सोडवण्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहेत.
हा प्रभाग क्रमांक 9 हा दाट लोकवस्तीचा आहे प्रभाग आणि यामध्ये मोठी जास्त करून लोकांना प्रॉब्लेम येतात, विजेचा प्रॉब्लेम येतो, परत वेळोवेळी पाण्याचा समस्या निर्माण, एवढा पाऊस पडून सुद्धा आपल्याकडे पाण्याची समस्या आधीमध्ये उन्हाळा आला की या विभागात जास्त करून पाण्याची समस्या निर्माण होती.
एकदम बरोबर आहे साहेब. इथले जे पाण्याची जी लाईन आहे ती झाली जुनी, ते सारखे लिकेज होतात, सारखे बनवली जातात. तर मी नगरसेवक झालो आणि येत्या काळामध्ये मी नगरपालिकेतून ह्या प्रभागाची पूर्ण लाईनी नवीन लाईन करून देण्याचं काम करणार आहेत. इथं व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण नाहीत, लोकांच्या घराला जायला रस्ता नाहीत. म्हणजे साहेब, लोकप्रतिनिधीचे कामं नसल्यामुळं, एक लिडरशिप नेता नसल्यामुळे ही कामं कुठंतरी थांबलेली आहेत. मी वारंवार नगरपालिकेमध्ये ॲप्लिकेशन ह्या कामाला चालू राहण्यासाठी मी प्रयत्न केला आहे, परंतु मला माहिती आहे लोकप्रतिनिधी झाल्यावर ह्या कामाला ताकद भेटती, चालना भेटती, काम करण्याची, प्रशासनाकडून काम करून घेण्याची आपल्याला शक्ती भेटते. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये हा प्रॉब्लेम नक्की मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुमचं ही झाली तुमच्या वॉर्डबद्दल हे, पण पूर्ण लोणावळ्याचा जर विचार केला तर लोणावळ्याबद्दल भरपूर समस्या आहेत, त्यापैकी कोणती मोठी समस्या सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार आहात?
सर्वात मोठी समस्या आहे बेरोजगारी. आपल्या इकडे जवळ MIDC नाही, लोकांच्या हाताला काम नाही, तरुणांच्या हाताला रोजगार नाही, तर तरुण चुकीच्या मार्गाला जात आहेत. अनेक लोक तरुण जे आहेत ते व्यसनाला भाग पडत आहेत. तर सर्वात पहिले रोजगाराची समस्या, तर मी इथं रोजगार कसा उपलब्ध होईल, मी पण टुरिस्ट लोणावळा खंडाळा टॅक्सी असोसिएशनचा एक सदस्य आहे, मी पण टुरिस्ट टॅक्सी चालवतो. तर मला माहिती आहे रोजगार फक्त 3 महिने पावसाळ्यात राहतो, त्याच्यानंतर आपल्या इकडे काहीतरी प्रोजेक्ट आला पाहिजे. जसा हैदराबादमध्ये वॉटर मॅजिक शो आहे, तो एक प्रोजेक्ट मी बघितला, तो आपण आणला तर आपल्या इथं रोजगार वाढेल. जसा मुंबईमध्ये फिश ॲक्टोरिझम आहे, तो फिश ॲक्टोरिझम जो सर्व भारत देशातले जगातले मासे त्याच्यामध्ये आहेत, तो एक प्रोजेक्ट आणला तर आपल्या इकडे रोजगार वाढेल. असे छोटे मोठे प्रोजेक्ट मी आणून लोकांच्या हाताला काम कसं भेटेल, पहिला फोकस माझा हा राहणार आहे.
हे तर कसं आहे, मोठे प्रोजेक्ट आहेत हे, म्हणजे हे यायला वेळ जाणार, त्याच्यात मला रोजगार मिळणार खूप दिवस जाते. आता सध्या रोजगार जो चालू आहे आपल्याकडे हॉटेल व्यावसायिकाचा, तर या हॉटेलमध्ये भरपूर हॉटेल लोणावळ्यामध्ये, पण या हॉटेलमध्ये स्थानिक मुलं काम करत नाहीत आपली, ती बाहेरची वरून काम करतात, तर मग स्थानिक मुलांना इथे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही काय करणार आहे?
सर, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध देण्यासाठी आपण खूप छान प्रश्न विचारला साहेब. खरं तर हे जे आपले लोकप्रतिनिधी मागं झाले त्यांनी ह्याच्यावरती सर्वे केला पाहिजे नव्हता. तर मी काय करेन, प्रत्येक हॉटेलमध्ये सर्वे टाकन की किती लोक स्थानिक तिकडे काम करतात, किती बाहेरचे लोक आहेत आणि किती लोकांना नोकरीला डावललं जात आहेत, का डावललं जात आहेत, त्याचा मी संपूर्ण लोणावळा शहरामध्ये तरुण पिढी करून सर्वे करणार, प्रत्येक हॉटेलमध्ये माहिती घेणार आणि सर्वे आणि माहिती घेतल्यानंतर मी तरुणांची इथं एक मिटिंग करून संपूर्ण लोणावळा शहराची आणि त्याच्यानंतर आपण कसं आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना हॉटेलमध्ये जॉब भेटेल ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार, आंदोलन करणार आणि कसं त्यांच्या हाताला काम भेटेल, त्यांच्या घरामध्ये रोजगार याच्यासाठी मी 100% सर्वे करून प्रयत्न करणार आणि ती मागणी पूर्ण करणार.
नक्कीच. फिरोजभाई, आम्ही बघतोय तुम्ही बरेच वर्ष, 10-15 वर्ष झालं तुम्ही लोणावळ्याच्या याच्यामध्ये राजकारणात, समाजकार्यात तुम्ही क्रियाशील आहात, अनेक आंदोलनामध्ये तुम्ही आहातच. पण आता पुढचा जो काळ आहे तो तुम्ही उद्या नगरसेवक झाल्यानंतर तर मला एक विचारायचं आहे, नगरसेवक आतापर्यंत तुम्ही पाहिलेत सगळे नगरसेवक काय झाले, नगरपालिका सगळे गोष्टी तुम्हाला माहिती आहे, काय वेगळं मी सांगायची गरज नाही. पण तुमच्या दृष्टीने नगरसेवकांनी कसं राहावं, कसं असावं नगरसेवक?
नगरसेवक असा असावा की जेव्हा त्याला फोन आला की साहेब आम्हाला पोलीस प्रशासनामध्ये काहीतरी आम्हाला न्याय मिळत नाही, आपण यावं, तो तिकडं उपस्थित झाला पाहिजे. नगरसेवक कसा असावा, एखादा घरातला आपला माणूस दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे तर नगरसेवकाला फोन केला, साहेब इकडे या, माझ्याकडं फी पैसे भरायला पैसे नाही, डॉक्टर मला माझ्या घरच्या परिवाराला आतमध्ये घेत नाही, ॲम्ब्युलन्सची सुविधा नाही, तर नगरसेवक तिकडे उपस्थित झाला पाहिजे आणि त्यावेळेस त्याची मदत केली पाहिजे आणि त्या घरातल्या परिवाराचा जीव वाचला पाहिजे. नगरसेवक कसा असला पाहिजे, कुठं नोकरी भेटत नसेल, नोकरीला त्याला डावलं असेल तर तिकडे जाऊन त्यांनी ठाम भूमिका घेतली पाहिजे की माझ्या माणसाला काम का भेटत नाही. नगरसेवक असा पाहिजे. जर एखाद्या मुलीवरती कोण गुंड प्रवृत्तीचे लोक असतो किंवा कोण तरुण पिढीचे लोक असतात त्याला अत्याचार करत असेल तर नगरसेवकने थांबलं पाहिजे की का अत्याचार होते साहेब, हा अत्याचार थांबला पाहिजे. नगरसेवक एका फोनवरती त्या जागेवरती उपस्थित राहिला पाहिजे. उपस्थित राहिला, लोकांचे प्रश्न सोडवले, लोकांच्या डोळ्यातलं पाणी ओळखून त्यांनी त्यांची दुःखाचं पाणी ओळखून त्यांना सुख आनंद दिले जीवनामध्ये. नगरसेवक असा पाहिजे.
फिरोजभाई, तुमचं ध्येय चांगलं आहे, तुमच्या संकल्पना चांगल्या आहेत, पण उद्या समजा तुम्ही नगरसेवक झालं तर तुम्ही या इथल्या प्रभागातल्या लोकांसाठी नक्की काय सुविधा करणार आहे?
मी प्रथमतः माझ्या नगर जे प्रभागातल्या महिला आहेत, ज्या विधवा महिला आहेत, ज्या अपंग व्यक्तिमत्व आहेत, मी अशा लोकांना पहिले तर महिला लोकांना मोफत शिलाई क्लास करून फॅशन डिझायनरचा कोर्स मी त्यांना उपलब्ध करून देणार आहेत, जेणेकरून त्यांच्या हाताला रोजगार मिळेल.
काम मिळेल.
त्याच्यानंतर ब्युटी पार्लरचा कोर्स असतो, त्याच्यासाठी शिक्षणाची अट नाही, असे कोर्सेस मी त्यांना उपलब्ध करून देणार ज्याच्यामुळे त्यांच्या घराची गरिबी दूर होईल.
तरुणांना रोजगार कसा मिळेल, तसेच टपरी जी आहेत लोणावळा नगरपालिकेतून तरुणांना व इथल्या माता भगिनींना आपण कशा प्रकारे नगरपालिकेतून टपरी एखादी कुठंतरी अतिक्रमणची जागा नसेल, कुठंतरी नगरपालिकेची जागा असेल, अशा ठिकाणी मी त्यांना टपरी टाकून देणार आणि त्यांच्या हाताला त्यांच्या घराला उपासमारी कशी दूर होईल, त्यांना कसं काम मिळेल याच्यासाठी मी काम करणार. आणि शेवट झालं तर माझ्या प्रभागातल्या तरुणांना छोटे मोठे उद्योगसाठी प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला काम कसं मिळेल ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
नक्कीच फिरोजभाई, तुम्ही जे सांगितलं की तुमच्या संकल्पना, तुमचे ध्येय आणि तुमचे विचार खूपच चांगले आहेत, प्रगल्भ आहेत आणि तुमच्या हाताला यश मिळो अशी आम्ही MAVAL VARTAकडनं शुभेच्छा देतो आणि आगामी निवडणुकीसाठी तुम्हाला आमच्याकडनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.